नहीक हकते आपर चोटित कि समाधे फाले कि capacity》 Oh <laughs>

ம சதான் பணிபாரமணி சிங்கா பதம் சமையா i أَبْكُمَ <applause> أَبْكُمَ यो संसिंगो दूरी कुले वा कंससेनमनि विजेतवा सम्भोवि काच्य अनंतया रुको तं वन्दम बिसात् स्वकारो भगवतां खं उसंजिति को अकालिको तो यही क्र

हम यहन स වचनම මගේ हमමभ दो हमखको ගේ Budaya Buddha selamat tidak sema sobi bawang tuh, akhni ko harjo patu janan itu tanpa dihambung. ويري وان مو بدر وتو سا او ترسانو دوبرني وان مو بدر وتو سا نو جسنگو آوڑی جو پختني جو امني جو بنده

येत पण येणार आदत्त द्वितीयपी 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 तस्य हि तपागत नततः आमच्याकडून आमच्याकडून

सर्वच म्हणजे जिल्ह्याच्या अधिष्ठ पेरण्याचा याने सुद्धा सात विभागा वनन या गावी त्यामुळे महोत्सव खूप मोठ्या स्वरूपामध्ये संपन्न केला जातो आणि सालाबादाप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर मग एम पी असेल युपी असेल या सर्व जी राज्य शाखेतून सुद्धा अनेक संस्थेचे पदाधिकारी आणि पर्यटन घेऊन वणनला येतात आणि माता रमायला त्या ठिकाणी आदरांजली मानवंदना त्या ठिकाणी दिल्या जाते भाग म्हणून आमच्या जयगावला भारतीय गोव महासभेने सुद्धा वणन माता रमायच्या जयंतीनिमित्त एक नि पर्यटन काढलेलं आहे जे पर्यटन सकाळी मेलगुरच्या देवीला भेट दिली त्यानंतर गुरुजी आपल्या संपर्कामध्ये होते आणि इथून आमचा प्रवास हा पुण्याकडे आहे पुण्यातील काही थम आणि आवड चळवळी ठिकाणांना गोड आणि ग्रामीण भागातून आमच्या माता सोबत आलेल्या आहेत त्यांना परिचय व्हावा आणि तिथलं हे आपल्याला बघायचं आहे आणि आपला भोजनाचा कार्यक्रम किती होईल या अनुषंगाने सांगितलेलं होतं आणि त्या कृत्याचा आम्ही नजर झालेला त्या पर्यटनाच्या माध्यमातून माता रमाईचा त्या सर्वांना माहित पावा वळण हे जे मा, त्या माताईचं जन्मस्थळ हो ते दुर्लक्षित होतं ते सर्व समाजासमोर यावं लोकांना त्याची माहिती व्हावी त्या ठिकाणी लोकांनी नेहमी आहोत आणि बाबासाहेब आमच्या महासूर्याला सावली देणाऱ्या मूर्ती रमाईचा सुद्धा उधार व्हावा सुखदार्थ भावना या कामाने आहे आणि हे पर्यटन त्यावेळी जात असताना बाटेदारच दर्शन झालं

बोलायचो <sus> <coughs> <coughs> <coughs>